या आठवड्यात जान्हवीला चांगलंच ट्रोल करण्यात आलं आहे. आता भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने देखील जान्हवीला तिची जागा दाखवली आहे. भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ जान्हवीला म्हणाला, माझ्या भाऊच्या धक्क्यावर तुला स्थान नाही. बिग बॉस मराठीच्या या आठवड्यात जान्हवी पॅडी दादांना म्हणाली होती, आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग केली, आता इथे येऊन पण ओव्हर ॲक्टिंग करताय. त्यावर जान्हवीला सुनावत रितेश भाऊ म्हणाला, जान्हवी तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातील सर्वात वाईट सदस्य आहात. कोणत्या गोष्टीत किती पर्सनल जावं याची लिमिट असते. डिक्शनरीमध्ये ओव्हर हा शब्द फक्त तुमच्यासाठी आहे. या भाऊच्या धक्क्यावर आता मी बंदोबस्त करणार आहे. हा शो फक्त तीन महिन्यांपुरता आहे. लोक इथे करिअर घडवायला येतात, तुम्ही काय संपवायला आला आहात? तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स तुम्हाला नडणार आहे. रितेश भाऊ पुढे म्हणाला, तुम्ही नाटकी आहात, तुम्ही ढोंगी आहात. लोकांना सगळं दिसतंय. तुम्ही मेलोड्रामा करता, सगळे कॅमेरे स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करता. पॅडींची मागितलेली माफी मनापासून होती का? एवढं असूनही पॅडी भाऊंनी मोठ्या मनाने तुम्हाला माफ केलं. जान्हवी तुम्ही मोठ्या कलाकारांसह छोट्या कलाकारांचाही अपमान करताय. कलाकार छोटा असो किंवा मोठा असो, तो कलाकारच असतो. खोटं वागण्याला एक लिमिट असते. आम्हाला असं वाटतं जान्हवी जे करते ते सगळं नाटक आहे. या घरातली सगळ्यात खोटारडी व्यक्ती जान्हवी आहे. हे सगळं फुटेज आणि क्रेडिटसाठी तुम्ही करताय. करिअर घडवायला किती मेहनत घ्यावी लागते, लोकांचं प्रेम मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तुमचा उर्मटपणा इथे बंद होणार आहे. आजनंतर माझ्या भाऊच्या धक्क्यावर तुम्हाला स्थान नाही. तुम्हाला शिक्षा झालीच पाहिजे. मी तुम्हाला तुमची जागा दाखवतो.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.